रायगडमध्ये सुरू असलेल्या उत्खननात एक फॅसिनेटिंग वस्तू मिळाली, ज्याचा वापर त्यावेळी फार इंटरेस्टिंगली केला जायचा. म्हणजे अगदी जसं आपण आत्ता 21व्या शतकात जर आपल्याला कुठे जायचं असेल तर स्मार्टफोनवर लगेचच गुगल मॅप्सचा वापर करून आपण त्यावर रस्ते शोधतो. कोणती दिशा आपल्या कोणत्या बाजूला आहे यासाठी आपण आपल्या स्मार्टफोनचा वापर करतो. आणि अगदी त्याचप्रमाणे 400 वर्षांपूर्वी जेव्हा ना स्मार्टफोन होते ना इंटरनेट, तेव्हा आपले पूर्वज दिशेचा, वेळेचा आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रहांचा वेध त्या सापडलेल्या यंत्राद्वारे करत होते. भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त उत्खननात सापडलंय एक प्राचीन खगोलशास्त्रीय उपकरण. त्याचं नाव आहे यंत्रराज म्हणजेच astrolabe. त्यामुळे हे उपकरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात रायगडाच्या बांधकामात आणि प्रशासनात कसं वापरलं गेलं होतं याचबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रायगडावर सुरू असणाऱ्या उत्खननादरम्यान एका ऐतिहासिक वाड्याच्या जागेमध्ये प्राचीन यंत्रराज सापडल्याचं युवराज संभाजी छत्रपती यांनी एका फेसबुक पोस्टद्वारे जाहीर केलंय. त्यांनीच त्याचे काही फोटोजही शेअर केलेत. त्यामुळे आता आपण जाणून घेऊयात ते यंत्रराज नेमकं आहे तरी काय. यंत्रराज, ज्याला इंग्रजीत astrolabe म्हणतात, हे एक प्राचीन खगोलशास्त्रीय उपकरण आहे. याला संस्कृतमध्ये यंत्रांचा राजा असंही म्हणतात. हे उपकरण ग्रहताऱ्यांचा अभ्यास, दिशा आणि वेळ ठरवण्यासाठी वापरलं जायचं. अक्षांश, रेखांश, कर्कवृत्त आणि विषुववृत्त यांचा अभ्यास सोपा करण्यासाठी याचा उपयोग होत असे. रायगडावर सापडलेलं हे यंत्रराज तांबे कांस्य धातूचं आहे. हे यंत्र आयताकृती आकाराचं आहे आणि त्यावर संस्कृत आणि देवनागरी लिपीत शक संवत 1519 म्हणजेच इसवी सन 1597 अशी नोंद आहे. यावर मुख आणि पुच्छ असे शब्द कोरलेले आहेत, जे कदाचित उत्तर दक्षिण अशा दिशा ठरवण्यासाठी वापरले गेले असावेत. या उपकरणाच्या वरच्या बाजूला काही अक्षरं कोरलेली आहेत आणि मध्यभागी एक कासव सापसदृश्य दोन प्राणी कोरलेले आहेत. या यंत्राच्या वापराबद्दल सांगायचं झालं तर त्यावेळी यंत्रराज हे खगोलशास्त्रज्ञ आणि नाविकांसाठी एक चमत्कारच होतं. याचा उपयोग तारे, ग्रह यांचा वेध घेण्यासाठी, अक्षांश रेखांश ठरवण्यासाठी आणि वेळ मोजण्यासाठी होत असे. रायगड सारख्या किल्ल्याच्या बांधकामात याचा उपयोग दिशा आणि जागेची रचना ठरवण्यासाठी झाला असेल. याशिवाय मराठा साम्राज्याच्या नौदल आणि प्रशासकीय व्यवस्थेतही याचा उपयोग झाला असल्याची शक्यता वर्तवली जाते. यंत्राच्या वापरावरून तुम्हाला कळालंच असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड किल्ला हा फक्त एक किल्ला नव्हता, तर मराठा साम्राज्याचा एक वैज्ञानिक चमत्कार होता.
कारण गेल्या 3-4 वर्षांपासून भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण यांनी रायगडावर 10 ते 12 ठिकाणी उत्खनन केलंय. यात रोपवे स्टेशन, कुशावर्त तलाव, बाजारपेठ आणि जगदीश्वर मंदिर परिसराचा समावेश आहे. या उत्खननात कुशावर्त तलावाजवळ पर्जन्यमापक आणि वाडेश्वर मंदिरादरम्यान एका ऐतिहासिक वाड्याच्या जागेवर हे यंत्रराज म्हणजेच astrolabe सापडले. उत्खननात सापडलेल्या या यंत्रराजची स्टोरी खरं तर प्राचीन ग्रीसमधून सुरू होते, जिथे इसवी सन पूर्व 225 मध्ये ॲस्ट्रोलॅबचा शोध लागला. इस्लामिक जगतात या यंत्राचा विकास झाला आणि नंतर ते भारतात आलं. भारतात यंत्रराजला सर्वप्रथम संस्कृत नाव देऊन प्रसिद्ध केलं ते जैन खगोलशास्त्रज्ञ महेंद्र सुरी यांनी. त्यांनी इसवी सन 1370 मध्ये दिल्लीच्या तुघलक सुलतान फिरोज शाह यांच्या आश्रयाने यंत्रराज नावाचा पहिला संस्कृत ग्रंथ लिहिला, ज्यात या उपकरणाची रचना आणि वापर स्पष्ट केला. रायगडावर सापडलेलं यंत्रराज हे इसवी सन 1597 आहे, म्हणजेच ते रायगडाच्या 1656 मधील पुनर्बांधणी आणि 1674 मधील शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी वापरात आला असावं. शेवटी काय, यंत्रराज हे फक्त एक प्राचीन उपकरण नाहीये, तर आपल्या इतिहासातील वैज्ञानिक चमत्कारांचं प्रतीक आहे. आज आपण स्मार्टफोन आणि GPSच्या जगात वावरतोय, पण 400 वर्षांपूर्वी मराठा साम्राज्याने यंत्रराज सारख्या उपकरणांनी आकाशाला गवसणी घातली होती. रायगडावर सापडलेला हा ठेवा आपल्याला आपल्या वैज्ञानिक वारशाचा अभिमान वाटायला भाग पाडतोय. तुम्हाला यंत्रराज आणि रायगडच्या या शोधाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.